मीन राशीच्या लोकांना ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये दोन महत्त्वाच्या घटनांचा अनुभव येऊ शकतो. कोणत्या आहेत त्या घटना? पहिली म्हणजे नोकरी संदर्भात असणार आहे. जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही घटना महत्त्वाची ठरू शकते आणि जे आधीच नोकरीमध्ये आहेत त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचे बदल या महिन्यात घडू शकतात. नक्की ते बदल काय असणार आहेत किंवा कुठल्या महत्त्वाच्या घटना नोकरी संदर्भात घडू शकतात ते आपण जाणून घेऊ. पण त्याआधी दुसरी घटना असणार आहे तुमच्या कुटुंबाबाबतीतली. कुटुंबात सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी, घडामोडी घडू शकतात. चला तर मग या घटनांबाबत जरा सविस्तर जाणून घेऊया. सगळ्यात आधी बघूया मीन राशीची आर्थिक स्थिती कशी असणार आहे. आर्थिक व्यवहारात मीन राशीच्या लोकांना ऑगस्ट महिन्यामध्ये सावधगिरी बाळगावी लागेल. अनावश्यक खर्च वाढू शकतो, काही घरगुती वस्तूंवर खर्च होऊ शकतो. गुंतवणुकीचा विचार करत असाल तर आधी ज्या गोष्टीमध्ये गुंतवणूक करताय त्याबाबत नीट माहिती घ्या, नीट तपासणी करा आणि मग गुंतवणूक करा. शेवटच्या आठवड्यात मात्र तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा झालेली बघायला मिळेल. आता वळूया महत्त्वाच्या घटनेकडे जी नोकरीबाबत घडणार आहे. आता जे आधीच नोकरी करतायत त्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये बदल घडण्याची शक्यता आहे. मग तो बदलीच्या स्वरूपात असेल किंवा नवीन प्रकल्प, नवीन प्रोजेक्टवर तुम्हाला अपॉइंट केलं जाईल किंवा एखादी नवीन जबाबदारी तुम्हाला दिली जाईल. त्याचबरोबर ज्यांना नोकरी हवी आहे, नवीन नोकरी हवी आहे त्यांच्यासाठी या ऑगस्ट महिन्याचा शेवटचा आठवडा अनुकूल ठरण्याची शक्यता आहे. पण जे नोकरी करतायत त्यांना एक महत्त्वाची सूचना आहे, ती म्हणजे नोकरीच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी मतभेद तुम्हाला टाळायचे आहेत. शांतपणे काम करत राहा, तुमचे परिश्रमच तुम्हाला ओळख देतील. त्यामुळे परिश्रम करताना मागे पुढे पाहू नका. आता जे लोक खूप दिवसांपासून नोकरी शोधतायत पण त्यांना काही नोकरी मिळत नाहीये, तर अशांनी काय उपाय करायला हवा तो या व्हिडिओच्या शेवटी आपण बघणार आहोत. पण त्याआधी बघूया जे व्यवसाय करतायत त्यांच्यासाठी ऑगस्ट महिन्यातली स्थिती कशी असणार आहे. व्यवसायात थोडी मंदी वाटू शकते. ग्राहकांचे व्यवहार जे आहेत ते लांबणीवर पडू शकतात. भागीदारीत कागदपत्रांची नीट पारख, नीट तपासणी करणं गरजेचं आहे. डिजिटल मार्केटिंग आणि ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्हाला फायदा मिळू शकतो. जुन्या ग्राहकांशी संबंध टिकवा आणि नवीन कल्पनांचा उपयोग तुमच्या व्यवसायात करा. आता वळूया कौटुंबिक गोष्टींकडे. कौटुंबिक वातावरण काहीसं तणावपूर्ण असणार आहे, कारण वडीलधाऱ्यांच्या आरोग्याच्या समस्या जाणवू शकतात. पण जी महत्त्वाची घटना कौटुंबिक बाबतीत घडणार आहे ती म्हणजे घरात एखादा धार्मिक कार्यक्रम होऊ शकतो. त्यानिमित्ताने नातेवाईकांचं येणं जाणं सुद्धा होऊ शकतं. पण नातेवाईकांशी थोडं अंतर ठेवून वागलात तर वाद टळतील. आता जे प्रेमात आहेत त्यांच्या बाबतीत भावनिक चढ उतार होऊ शकते. एकमेकांशी नीट मोकळेपणाने न बोलण्यामुळे समस्या जाणवू शकतात. त्यामुळे मोकळेपणाने संवाद आपल्या जोडीदाराशी साधणं आवश्यक आहे. आता ज्यांच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत, लग्न ज्यांचं जुळत नाहीये, मनासारखा जोडीदार मिळत नाहीये, अशांनी कुठला उपाय करायला हवा ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. उपायांकडे वळण्याआधी वळूया विद्यार्थी मित्रांकडे.
विद्यार्थ्यांसाठी महिन्याचा पहिला भाग थोडा गोंधळाचा असेल, कारण एकाग्रतेची कमतरता आणि अभ्यासात त्यामुळे होणारा उशीर या गोष्टी त्रास देऊ शकतात. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळाल्यास त्यांना चांगलं यश मिळेल. कला, संगीत, लेखन या क्षेत्रात चांगली प्रगती होऊ शकते. विद्यार्थ्यांनी सोशल मीडियापासून दूर राहून अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. आरोग्याच्या बाबतीत मानसिक थकवा आणि झोपेचा त्रास तसंच पचनाशी संबंधित अडचणी जाणवू शकतात. म्हणूनच बाहेरचं खाणं टाळायचं आहे, वेळेवर झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि मानसिक थकवा दूर व्हावा यासाठी दिवसातला अर्धा तास तरी वॉकिंग, चालायला जायचं आहे. त्याचबरोबर मानसिक थकवा दूर व्हावा यासाठी तुम्ही ध्यानधारणा, योग या गोष्टींची सुद्धा मदत घेऊ शकता. काही समस्या ज्या तुम्हाला सतत त्रास देतात, जसं डोकेदुखी असेल, दातदुखी असेल किंवा डोळ्यांचा त्रास असेल, या गोष्टीसुद्धा या महिन्यात थोड्या त्रास देऊ शकतात. पण त्याचबरोबर एखादा जुना आजार आहे ज्याच्याशी तुम्ही खूप दिवसांपासून लढताय, त्यात थोडा आरामसुद्धा मिळण्याची शक्यता आहे. मीन राशीच्या लोकांनी एक लक्षात घ्यायचं, त्यांचा साडेसातीचा काळ चालू आहे आणि म्हणून आरोग्याच्या समस्या त्यांना त्रास देत असणार हे नक्कीच. म्हणूनच काय करायचंय तर आरोग्य चांगलं राहील याकडे लक्ष द्यायचंय. सगळ्या गोष्टींसाठी आपण वेळ देतो पण आरोग्यासाठी वेळ देत नाही. मीन राशीच्या लोकांनी आता आरोग्याकडे लक्ष द्यायचंय. साडेसाती चालू असते तेव्हा नकारात्मक विचार माणसावर हावी होतात. कुठल्याही गोष्टीमध्ये नकारात्मक विचार माणूस करायला लागतो. जेव्हा तुम्ही अर्धा तास, पाऊण तास मस्त वॉक घेतात, मस्त चालता, एखाद्या चांगल्या ठिकाणी चालता, चालल्यामुळे नकारात्मक विचार जे आहेत ते डोक्यातून निघून जातात. पण चालताना सुद्धा एखादा जोडीदार जोडीदारींबरोबर घेतली आणि तिच्याबरोबर गॉसिप करत तुम्ही चालला आहात तर पुन्हा नकारात्मकता वाढणार आहे. त्यामुळे साडेसातीच्या काळात गॉसिप बंद ठेवायचं आहे, अजिबात करायचं नाही, कारण त्यामुळे नकारात्मकता वाढते आणि नकारात्मकताच तुमच्या मनावर, शरीरावर परिणाम करते. या गोष्टींची काळजी मीन राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. आता वळूया उपायाकडे. सुरुवातीला म्हटलं तसं ज्यांना नोकरी मिळत नाहीये किंवा नोकरीत अडचणी येत आहेत त्यांनी गणपती बाप्पाचे उपाय करायचे आहेत. गणपती बाप्पाचं जे अथर्वशीर्ष आहे, गणपती अथर्वशीर्ष, ते संकष्टी चतुर्थी जेव्हा असते तेव्हा 21 वेळा म्हणायचं आहे. नाही संकष्टी चतुर्थीला जमलं तर कुठल्याही मंगळवारी किंवा बुधवारी सुद्धा तुम्ही 21 वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर आधी तुम्ही म्हणायला शिका आणि मग 21 आवर्तनं त्याची करा, 21 वेळा ते म्हणा. आता तुमच्यापैकी असं अनेकांचं म्हणणं असेल की आम्हाला अथर्वशीर्ष म्हणता येत नाही, तर तुम्ही दुसरा उपाय करू शकता. दुसरा उपाय म्हणजेच रोज सकाळी उठायचंय, स्नान करायचं आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला जल अर्पण करायचं. एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्याच्यामध्ये लाल कुंकू किंवा लाल चंदन टाकायचं, लाल फूल मिळालं तर टाकायचं, अक्षदा टाकायच्या आणि हे जल सूर्यनारायणाला ओम सूर्याय नमः म्हणत अर्पण करायचं बरोबर सूर्योदयाच्या वेळेला. एकदा करून जमणार नाही, सलग करावं लागेल. सलग हे तुम्हाला तोपर्यंत करायचं आहे जोपर्यंत तुमच्या नोकरीत तुमची प्रगती होत नाही किंवा नोकरी मिळत नाही. हा ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे, त्यामुळे ह्या उपायाने नक्कीच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येतात. आता ज्यांचा विवाह जुळत नाही त्यांनी कुठला उपाय करायचा, तर रुक्मिणी स्वयंवर नावाचा छोटासा ग्रंथ आहे, छोटीशी पोथी आहे, त्याचं पठण करायचं आहे. अगदी कुणीही या पोथीचं वाचन करू शकतो ज्यांना लग्न करायचं आहे ते. या रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाबद्दल तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल तर आपल्या lokmatbhakti चॅनलवर त्या संदर्भातला व्हिडिओ आहे, तो नक्की बघा. आता तुमच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारच्या शारीरिक, मानसिक, आर्थिक समस्या असतील तर एक उपाय तुम्ही करू शकता. काय आहे तो उपाय? तर आता श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्याच्या अनुषंगानेच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी एका मंत्राचा 108 वेळा जप करायचा. तो मंत्र आहे ओम उमापते नमः. मंत्र पुन्हा एकदा, ओम उमापते नमः. या मंत्राचा 108 वेळा जप श्रावण महिन्यातल्या गुरुवारी मीन राशीच्या लोकांनी करावा असं ज्योतिषशास्त्रात सांगितलंय. त्याचबरोबर शिवषडाक्षर स्तोत्र ह्या स्तोत्राचं पठण सुद्धा दोनदा करता आलं तर अवश्य करावं. आणि फक्त श्रावण महिन्यातच नाही तर दर गुरुवारी किंवा त्रयोदशी तिथीला सुद्धा तुम्ही या स्तोत्राचं पठण करू शकता, ते तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. वर्षातील 11 गुरुवार पिवळी चणा डाळ नक्की दान करावी. साधारण पाव किलो चणा डाळ जी आहे ती दान करायची आहे. दर गुरुवारी जागृत शिवमंदिरात जाऊन भगवान शिवशंकरांना पिवळी वस्त्र दान करणं सुद्धा मीन राशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरतं. या उपायांनी मनशांती लाभते आणि उत्कर्ष होतो.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.